रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील चिरनेरगावच्या परिसरात नुकतेच एका भारतीय गव्याचे दर्शन झाले आहे. उरण परिसरात गव्याचे दर्शन होणे ही एक महत्त्वपूर्ण घटना मानली जात आहे. गवा हा भारतातील सर्वात मोठा वन्य बैल असून तो संकटग्रस्त प्रजाती म्हणून ओळखला जातो. त्याचे मुख्य निवासस्थान सह्याद्री पर्वतरांगांमधील घनदाट जंगल आहे. चिरनेर परिसरातील जंगलामध्ये गव्याचे दर्शन होणे एक दुर्मिळ घटना आहे. यापूर्वी रायगड जिल्ह्यातील रोहा आणि मुरुड तालुक्यातील फणसाड अभयारण्यात जानेवारी 2020मध्ये गव्याचे अस्तित्व प्रथमच नोंदवले गेले आहे. उरणमधील फ्रेंड्स ऑफ नेचर संस्थेचे वन्यजीव अभ्यासक निकेतन रमेश ठाकूर व संस्थेचे सदस्य हिम्मत केणी, दिनेश चिरनेरकर यांना चिरनेर येथील शेतकरी आकाश गोंधळी यांना शेतकऱ्याने संपर्क करून कळविले. सकाळी 9 वाजल्याच्या सुमारास त्यांना त्यांच्या शेताच्या बाजूस एक अजस्र महाकाय प्राणी दिसल्याचे आढळले. त्यांनी तात्काळ फॉन संस्थेशी संपर्क साधला. 2 मार्च 2025पासून चिरनेर परिसरातील काही स्थानिक आदिवासींना जंगलात गवा दिसला होता. 17 मार्च 2025 रोजी कल्पेश म्हात्रे यांच्या मळ्यात महाकाय बैल सदृश्य प्राणी दिसून आल्याचे कळविले. फॉन संस्थेचे सदस्य यांनी जाऊन पाहणी केली होती व त्यात तो गवा असल्याचे निष्पन्न होते, पण छायाचित्र पुरावा नसल्याने त्याचे अस्तित्व उघड करता येत नव्हते. 5 मे 2025 रोजी आकाश गोंधळी यांच्या शेताजवळ गव्याचे छायाचित्रित पुरावे फ्रेंड्स ऑफ नेचरच्या हाती लागले आहेत. यामुळे अभ्यासकांना मिळालेल्या गव्याचे अस्तित्व सिद्ध होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.